गेला वाऱ्याने, काशीला नेली चोराने, चोराच्या हातून सुटली, बाज खाली लपली, बाज बाज काच ग, तुझी पिल्ल पाच ग, एक पिल्लू मेल, गाडीत घालून नेल,
गाडीत घालून नेल, गाडी गेली डोंगरी, आपण जाऊ बाजारी.
आपण जाऊ बाजारला, बाजारातून आणल्या पाट्या, सर्व मुलांना वाटल्या, एक मुलगा चुकला, खाली ठोकला, छडी वाजे छम छम, विद्या येई गम गम.
पाट्या सगळ्या मुलांना वाटल्या, छडी खाली ठोकला, छडी लागे छम छम, विद्या येई गम गम.
ए
तरी झोपा नाही गुंड्या, इतकं म्हणलं तरी झोपा नाही.
हाडा लाडकुली, बाळाच्या काकाला कुडकुडी, बाळ जात बोराला, शिव्या देत पोराला, बाळाची बोर सांडली, बाळ बाळ बांडली, आणि गुडता ते आमचा झोपला.
कुडकुडे.
झोप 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 झोपा झोपा.
झोप झोप.
मला तुम्हाला येतं का काय गाणं?
काय ठीक आहे हेच.
अजून एखादं गाणं येतं का? मन अजून एखादा येत असलं.
<laughs> नाही येत.
लिंबोणीच्या झाडामागे ते याला येतं का म्हणा? मला ते येतच नाही, त्यामुळे मी म्हणत नाही.
नाही.
चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला, झोप का घेत नाही, लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आध्याच्या गमती जमती यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, इकडे पलीकडे आद्याला झोपवायचं चालू आहे आणि इथं माझं उद्याच्याला आद्याचं सहा महिन्याचं बड्डे बड्डे फूट आपलं सहा महिन्याचं बड्डे फोटोशूटची तयारी चालू आहे. आता लवकरच नवरात्र येत आहे, त्यानिमित्ताने म्हणलं नवरात्रीचा लुक करावा आणि त्या निमित्ताने आमची तयारी चालू आहे. चला तुम्हाला दाखवतो कशी तयारी चालू आहे ते. हा पी व्ही सी पाईप आहे, तुम्हाला तर माहीतच असेल. तर हा आम्हाला दांड्या दांड्या करायच्या होत्या, पण दांड्या होत्या आमच्याकडं, पण दांड्या ते मारून घेत होती स्वतःला. मग त्यामुळं म्हणलं सेफ्टीचा विचार करून आपण ह्याच पाईपाच्या दांड्या बनवू. तर त्याला अशी गुंडाळायसाठी हो का अशी ही लेडीज टेलरकडे जे ब्लाऊजला लावायचे जे लेस असते ते लेस घेऊन आलो, तर ह्याचीच आपल्याला दांड्या बनवायच्यात. बाकीचं फोटोशूट म्हणजे सकाळी या तरी तिला नवरात्रीचं स्पेशल लेहंगा चोली ड्रेस आणलेला आहे आणि उद्याच्याला सकाळी केक आणायचा आणि फोटोग्राफर माझा मित्र आहे, तो उद्याच्याला फोटो काढण्यासाठी येणार आहे. तर अशा प्रकारे आमची तयारी चालू आहे. तुम्हाला तयारी कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा आणि तुम्ही पण तुमच्या लहान मुलांचं फोटोशूटचा प्लॅन करत असाल तर असं आमच्यासारखी तुम्ही पण तयारी करा आणि खरंच लहान मुलांचे फोटोशूट करून घ्या. त्यांनी एक आपल्याला ते बाळ मोठं झाल्यानंतर पण.